डॉक्टर होमी भाभा स्कॉलरशिप जी आहे ती महाराष्ट्रातली ज्युनियर सायंटिस्टची जी स्कॉलरशिप आहे, अत्यंत मानांकित नामांकित अशी स्कॉलरशिप आहे आणि ती आपल्या मुक्ता शरद भिंगारेनं मिळवलेली आहेत. काय सांगशील या स्कॉलरशिपविषयी?
त्याच्यामध्ये पहिले तर चार लेवल्स असतात.
अच्छा,
पहिला लेवल थिअरीचा असतो, मग सेकंड लेवल प्रॅक्टिकल, थर्ड आणि फोर्थ लेवलमध्ये आपल्याला एक प्रोजेक्ट बनवायचा असतो आणि इंटरव्ह्यू असतो.
बर,
फर्स्ट लेवलमध्ये मग मला म्हणजे माझ्या फर्स्ट लेवलच्या जर्नीमध्ये मला बऱ्याच काही शिकायला मिळालं. मग त्याला इम्प्लिमेंट केल्याने मला फर्स्ट लेवलमध्ये म्हणजे बरे चांगले मार्क्स मिळाले.
ग्रेट,
सेकंड लेवल प्रॅक्टिकलमध्ये मला वाटलं की मी क्वालिफाय नाही होणार. म्हणजे मला वाटलं की म्हणजे मी जेवढं एक्सपेक्ट करत होते त्याच्यापेक्षा खूप कमी मार्क्स भेटतील. मग जेव्हा रिझल्ट आला तेव्हा मी झाले ते क्वालिफाय.
क्या बात है, how nice
मग आता प्रोजेक्टमध्ये आणि प्रोजेक्टच्या लेवलमध्ये मग मी जे एकदम असे मटेरियलाइज थिंकिंग अडॅप्ट केली होती, त्याच्यामुळे मी त्याच्यामधून काय शिकावं हे सगळं विसरूनच गेले होते. त्याच्यामुळे मला ब्रॉन्झ मेडल भेटला. पण ती पण एक
achievement,
शिकण्याच्या जे जर्नीमध्ये माझा एक खूप मोठी अचीवमेंट होती.
क्या बात. याच्यासाठी तुला कोणाकोणाची मदत झाली?
ऑफकोर्स माझे पेरेंट्स, माझे टीचर्स स्कूलमधले आणि फाउंडेशनचे पण.
ओके, नेक्स्ट टार्गेट काय आहे आता तुझं?
नेक्स्ट टार्गेट आता एट स्टँडर्डची स्कॉलरशिप.
क्या बात है,
सध्या तरी आता मी बुक सॉल्व्ह करते आणि त्या लेटेस्ट जरी ते एक्झाम्स असणार आहे ते आहे ऑलिम्पियाड्स आणि त्याच्यामध्ये तरी मी आता त्याच्यासाठी तरी वर्क करते.
क्या बात है, खूप खूप शुभेच्छा.
ऑलिम्पियाडचे आता पण किती मेडल मिळाले? गोल्ड मेडल किती आहे?
मोजता येत नाही इतके झाले. <laughs>
आत्तापर्यंत मला 9 मेडल्स मिळाले, गोल्ड मेडल्स.
क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन.